नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
त्या नारायण राणेच्या गुंडाने ज्या त्या गरीब पत्रकाराला जीवनातून उद्ध्वस्त केलं, त्याला कलंक लागेल असा कोणत्या पद्धतीचं दुष्कृत्य त्यांच्या वारिसेंकडून झालं नाही. ह्या लबाडांच्या विरुद्ध लेखणी लिहिली म्हणून या नारायण राणेच्या गुंडाने त्या दिवशी आमच्या वैभव नाईकांचे चुलते नारायणला पहिलं नारायणराव करत असताना त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं, निवडून आणलं त्यांना, त्यांचा खून. रमेश गोवेकर त्यांचा खून, सक्का चुलत भाऊ अंकुश राणे त्यांचा खून, म्हणजे बिचाऱ्या गरीब पत्रकाराला स्कूटर चालवत असताना पाठीमागून अशी रॅश ड्रायव्हिंग केली आणि उडवलं, चाकाखाली घेतलं, वारिशेचा देह चाकाखाली आणि मोटरसायकल 200 फूट लावून घेऊन गेला ओरडत. त्या नारायण राणेच्या गुंडाने ज्या त्या गरीब पत्रकाराला जीवनातून उद्ध्वस्त केलं का? एवढ्याशा छोट्याशा झोपडीत राहणारे ते वारिशे पत्रकार हो. पावसाळ्यामध्ये त्याच्या आई ते घर झोपू पण शकत नव्हते, पाणी थेट पावसाचं पाणी घरामध्ये. परंतु गरीब असून सुद्धा पत्रकारितेला कलंक लागेल असा कोणत्या पद्धतीचं दुष्कृत्य त्यांच्या वारिसेंकडून झालं नाही. गरिबांची बाजू घेतली, ह्या लबाडांच्या विरुद्ध लेखणी लिहिली म्हणून या नारायण राणेच्या गुंडाने त्या दिवशी काय निर्दयी लोक, आमच्या वैभव नाईकांचे चुलते नारायणला पहिलं नारायणराव करत असताना त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं, निवडून आणलं त्यांना, त्यांचा खून. रमेश गोवेकर त्यांचा खून, सक्का चुलत भाऊ अंकुश राणे त्यांचा खून, मंचेकर त्यांचा खून, आणि काल परवा त्या गरीब पत्रकार वारिशे एका झोपडीत राहणारा आणि गरीब बिचारी आई हो, आई गरीब, एकुलता एक मुलगा 19 वर्षाचा, 3 जणांचं कुटुंब, आणि त्यांनी त्या रिफायनरीला विरोध केला. देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणेच्या आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर त्या गुंडांचे फोटो छापल्याबद्दल बातमी छापली म्हणून ह्या राणेंच्या गुंडांनी त्या बिचाऱ्या गरीब पत्रकाराला स्कूटर चालवत असताना पाठीमागून अशी रॅश ड्रायव्हिंग केली आणि उडवलं, चाकाखाली घेतलं, वारिशेचा देह चाकाखाली आणि मोटरसायकल 200 फूट लावून घेऊन गेला ओरडत. त्यांच्या घरी गेलो आम्ही. आईचा तो आक्रोश पाहून नाही आम्हाला राहवलं. तिच्या डोळ्यामधला वाहणारे अश्रू फोडणारा तिचा आक्रोश आणि बाबा बाबा म्हणून करून ओरड मारणारा त्याचा मुलगा पाहिल्यानंतर ह्या बदमाश खुनी राज्यकर्त्यांना जनाची नाही तर मनाची तर काहीतरी वाटलं पाहिजे. अरे अशा गरिबांची कुटुंब उद्ध्वस्त करत असताना एकीकडे तुम्ही उद्ध्वस्त करताय आणि दुसरीकडे त्या गरिबांच्या जमिनी हडप करताय. आणि म्हणून वैभव नाईक साहेबांनी सांगितलं तर खरंय, जोपर्यंत सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेच्या ताब्यामध्ये सत्ता होती तोपर्यंत यांच्या दादागिरीला पायबंद होता. परंतु आता नारायण राणे मिश्रित भाजप झाला, जुने भाजप गेले फेकून, दिसतच नाहीत बिचारे. मध्ये मध्ये ते प्रमोद जटार टिवटिव करतात कधी कधी, पण ते पण आता गुल नाही. या जिल्ह्यातल्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या तोंडचा घास हिरावून घ्यायचा आणि मग नारायण राणे असतील, दीपक केसरकर असतील, आयत्या वेळात नागोबा बसून आपला स्वार्थ कसा कसा साध्य करायचा. आज तुम्ही जी मंडळी आलेली आहात ना, ह्या भारतीय जनता पक्षाला कंटाळून नव्हे, ह्या जिल्ह्यामध्ये बाडग्यांना कंटाळून तुम्ही या शिवसेनेच्या परिवारामध्ये आलेला आहे. कारण भारतीय जनता पक्षाचा बाडग्यांचा पक्ष ह्या सिंधुदुर्गामध्ये राहिलेला आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.